शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकाला पहिली फवारणी आपण केव्हा करावी, का करावी, कशासाठी करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक, कुठले कंटेंट या पहिल्या फवारणीमध्ये आपले असायला पाहिजे, हे सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. शेतकरी बांधवांचा सर्वात पहिला प्रश्न म्हणजे सोयाबीन पिकाला पहिली फवारणी आपण केव्हा करावी. ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक 20, 25 किंवा 30 दिवस होते त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी जी आहे ती करून घ्यायची आहे. लोक सांगतात पहिली फवारणी करायची आहे किंवा दुकानदार सांगते औषध घेऊन जा म्हणून पहिली फवारणी करायची आहे, तर यासाठी आपल्याला हे पहिली फवारणी घ्यायची नाही आहे. तर आपल्याला कशासाठी करायची आहे? आता पहिली फवारणी आपल्याला कशासाठी करायची आहे? तर गेले काही वर्ष झाले सोयाबीन पिकामध्ये खोडमाशी, खोडकिडा हे जे रोग आहे, हे प्रादुर्भाव याचा जास्त प्रमाणात वाढत आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान यामुळे होत आहे. आता खोडकिडा, खोडमाशी काय काम करते की डायरेक्ट आपल्या खोडामध्ये हे चालले जाते, जेणेकरून हे पूर्णपणे झाड खराब होऊन जाते, निकामी होऊन जाते आणि याला फुलधारणा होत नाही किंवा कमी प्रमाणात होते आणि जेवढी कमी फुलधारणा तेवढी शेंगधारणा, म्हणजे आता नुकसान जाग्यावरच आहे. तर हे खोडमाशी, हे खोडकिडा आपल्या सोयाबीन पिकावर येऊ नये, आला तर तो नियंत्रणात राहावा, यासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाची चांगल्या पद्धतीनं जोमदार वाढ झाली पाहिजे, चांगले फुटवे त्याला आले पाहिजे, कारण जेवढी जास्त फुटवे होतील, जेवढी चांगली वाढ होईल तेवढं फुलधारणा होईल आणि नंतर तेवढी शेंगधारणा होईल. तर या दोन गोष्टीसाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला कंटेंट कुठले घ्यायचे आहे तर थायमेथॉक्झाम अधिक लॅम्बडा सॉलोथ्रिन हा घटक, हा कंटेंट आपल्याला घ्यायचा आहे. बऱ्याचशा कंपन्या हा जो घटक आहे थायमेथॉक्झाम अधिक लॅम्बडा सॉलोथ्रिन याचं उत्पादन करतात. ज्या कंपनीचा आपल्याला घ्यायचा असेल त्याचा आपण घेऊ शकता. याचं प्रमाण आपण 15 ते 20 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण आपण घेऊ शकता. तर हे झालं आपलं अळीनाशक. हा जो घटक आहे थायमेथॉक्झाम अधिक लॅम्बडा सॉलोथ्रिन खोडमाशी, खोडकिडा याच्यावर नियंत्रण करतेस. सोयाबीन पिकावर जर अळी आली असेल तर त्यासुद्धा नियंत्रण चांगल्या पद्धतीनं करते. आणि आपल्या शेतामध्ये वाणे असतील, वानू असतील, पैसा असतील, गोगलगाय असेल तर याचा खात्मा हा घटक जो आहे त्या ठिकाणी करते. तर हे झालं आपलं अळीनाशक. आपल्या सोयाबीन पिकाची चांगल्या जोमदार पद्धतीनं वाढ झाली पाहिजे यासाठी एकतर आपण 19 19 19 हे जे विद्राव्य खत आहे, हे NPK आहे, याचा वापर आपण करू शकता. 80 ते 100 ग्रॅम, 100 ते 150 रुपयामध्ये हे आपल्याला कमी खर्चामध्ये उपलब्ध होते. किंवा आपण बायोटाइक्स हे जे टॉनिक आहे याचा वापर करू शकता आपण 40 ml न. यांना आपलं वाढ चांगल्या पद्धतीनं होईल. आपलं सोयाबीन पीक जर पिवळं पडलं असेल तर चांगल्या पद्धतीने हिरवेपणा त्या सोयाबीन पिकाला आणण्याचं काम हे बायोटाइक्स हे टॉनिक त्या ठिकाणी करते. बायोटाइक्स किंवा विद्राव्य खत म्हणजे 19 19 19 या दोनपैकी आपल्याला एकच घ्यायचा आहे. जास्तीचा अनावश्यक खर्च त्या ठिकाणी आपल्याला करायचा नाही. कमी खर्चामध्ये सोयाबीनचं उत्पादन आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल हाच त्या ठिकाणी यावर्षी आपला प्रयत्न राहणार आहे आणि तेच सांगण्याचा प्रयत्न आपल्या शेतकरी बांधवांसाठी राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला वाटलं की बुरशीनाशकाची गरज आपल्या सोयाबीन पिकाला आहे तर आपण मॅनकोझेब अधिक कार्बेंडाझिम असलेलं साप घेऊ शकता किंवा M45 आपण घेऊ शकता. मागेचं औषध त्या ठिकाणी घेऊ नका आहे. तर अशा पद्धतीनं हे सोयाबीन पिकाला पहिली फवारणी त्या ठिकाणी आपण करून घ्या. काही प्रश्न आपले पहिल्या फवारणी संदर्भात असतील तर ते आम्हाला कमेंट करा, बिनधास्त बोला. हा शेतकरी पुत्र नेहमीच आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय जवान, जय किसान.